मुंबई गोवा हायवे राष्ट्रीय महामार्ग 66 वरील सुकेळीचा धबधबा पर्यटकांसाठी सृष्टीचा आनंद घेण्यासाठी आकर्षक ठरत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीच्या पायथ्यापासून महामार्गाच्या पूर्वेला वरदायिनी मंदिराच्या डोंगरावरून झाडाझुडपातून कोसळणाऱ्या या नयनरम्य धबधब्याची माता वरदायिनीचा धबधबा म्हणून आहे, परंतु स्थानिक त्याला सुकेळीचा धबधबा म्हणून ओळखतात. यावर्षी पाऊस वेळेवर सुरू झाला असून गेली 8 दिवसापासून जोरदार पावसामुळे हा धबधबा ओतपोत वाहू लागला आहे. त्यामुळे रविवारची सुट्टी घालवण्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे तसेच स्थानिक निसर्गप्रेमींना या धबधब्याची वर्षा सहलीसाठी पार्वणीच ठरत आहे. मुंबई गोवा महामार्गावरून सुकेळी खिंडीच्या पायथ्याजवळ खैरवाडी फाट्यावरून या धबधब्यावर जाण्यासाठी साधारणपणे 30 मिनिटे पायपीट करावी लागते. परंतु निसर्गरम्य व डोंगराच्या कुशीत असणाऱ्या माता वरदायिनीच्या मंदिराजवळून येणारा 100 ते 150 फूट उंचावरून पडणारे पाणी हे पर्यटकांसाठी आकर्षक ठरत आहे. पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून उपमा कोकणाला दिली जाते, ते सत्यात उतरण्यासाठी या धबधब्याला भेट दिल्यानंतर दिसून येते. या धबधब्यावर मौज मस्ती केल्यानंतर या धबधब्यापासून मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या हॉटेल विजय या विजय उमरे यांच्या हॉटेलवर मिळणारे व्हेज नॉनव्हेज या स्वादिष्ट व रुचकर जेवणानंतर पर्यटक तृप्त होताना दिसत आहेत. काही धबधब्यावर शासनातर्फे बंदी घालण्यात आली असून सुकेळी धबधब्यावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाकण नागोठणे पोलिसांकडून काही उपाययोजना केल्या जातात, परंतु पर्यटकांकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पर्यटकांनीही तेवढीच काळजी घेणे गरजेचे आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.